मी बऱ्याच ठिकाणी दिसत नाही, पण निवडणारा शोधून शोधून निवडतो की अरे चांगलं काम केलंय. मला अत्यंत आनंद वाटला की अरे या सगळ्याची कुणीतरी लांबनं दखल घेतंय. आपण केलेले आजपर्यंत जे चॉईसेस आहेत कामाचे, जी तळमळ आहे, त्या सगळ्याचं कुठेतरी कौतुक होतंय. आपल्या मराठीमध्ये खरंच खूप चांगले कलाकार आहेत, असं नाहीये की मी सर्वोत्तम आहे असं मला कधीच वाटत नाही आणि असं नाही पण आहे. मला खूप छान वाटतंय कारण हा विशेष योगदान पुरस्कार आहे आणि चित्रपती व्ही. शांताराम यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो. तर महाराष्ट्र शासनाने मला पदार्पणापासून कौतुक केलंय माझं. माझी सत्वा नावाची पहिली फिल्म होती, त्यात मला पदार्पणाचं पारितोषिक मिळालं आणि आज ऑलमोस्ट जवळपास 24-25 वर्षानंतर या 25 वर्षाच्या सगळ्या कामाचं एक कौतुक होत आहे. त्यामुळे एका वेगळ्या विशिष्ट टप्प्यावर मी येऊन पोहोचले आणि तेव्हाही महाराष्ट्राने माझं इतकं कौतुक केलं याचा मला आनंद होतो. या सगळ्या कौतुकामध्ये माझ्यावर आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी विश्वास ठेवला ते माझे लेखक, दिग्दर्शक, निर्माते, सहकलाकार आणि अर्थात त्यांच्याशिवाय कुठलाही कलाकार पूर्ण होऊ शकत नाही असे प्रेक्षक सहभागी आहेत. त्यामुळे आजचा पुरस्कार घेताना मला विशेष आनंद होतोय की माझ्या सगळ्या भूमिकांबरोबर माझे प्रेक्षकही या पुरस्काराचे मानकरी आहेत आणि माझ्यासाठी खूप हृदय प्रसंग आहे हा. आणि I am over, मला खूप जास्त छान वाटतं आणि कृतज्ञ वाटतं. मला असं वाटतच नाही की मी कोणाशी तुलना करायला पाहिजे. marathi सिनेमाची परंपरा इतकी मोठी आहे की ती जी बाहुली म्हणतो आम्ही त्याला, ती जी स्टेट अवॉर्डची जी बाहुली आहे ती हातात येण्यासाठी आणि ती जवळ घेण्यासाठी जीव तळमळतो आणि ती इतकी सुंदर केलेली आहे, तर तो पुरस्कार अत्यंत मानाचा आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की कुठल्याही वेगळ्या भाषेच्या पुरस्काराशी याची तुलना केली पाहिजे. माझ्या माणसांनी माझ्या बाबतीतल्या कामासाठी केलेलं कौतुक हे कायमच माझ्यासाठी खूप मोठं असणार आहे आणि त्यामुळे मला खूप अभिमान आहे की राज्य शासनाने मला पुरस्कारासाठी निवडले.
पण जेव्हा पुरस्कार जाहीर झाला, समजला, तेव्हा काय भावना?
अरे बापरे, मला पुरस्कार जेव्हा जाहीर झाला तेव्हा मला एका मॅमचा फोन आला होता आपल्या ऑफिसात आणि त्यांना म्हटलं की मॅम मला कशाबद्दल मिळणार आहे हा पुरस्कार, कारण तो पुरस्कार इतका मोठा आहे. मग त्यांनी मला एक्सप्लेन केलं की तू केलेली कामं आतापर्यंतची, त्याची निवड, त्यातले काही विशेष काही गोष्टी त्यांनी कौतुकास्पद सांगितल्या आणि मला अत्यंत आनंद वाटला की अरे या सगळ्याची कुणीतरी लांबनं दखल घेतंय. आपण केलेले आजपर्यंत जे चॉईसेस आहेत कामाचे, जी तळमळ आहे, त्या सगळ्याचं कुठेतरी कौतुक होतंय आणि याबद्दल मला खूप छान वाटतं.
पण याच ग्लॅमरस दुनियापेक्षा पासून खूप लांब राहतेस हे आम्हाला नेहमी दिसत नाही आणि तरीही शासन तुझ्या कामाची दखल घेत आहे, काय सांगायचं?
मला छान वाटतं कारण मला नेहमी असं वाटतं की प्रत्येक कामात असलेली तळमळ आणि सगळ्यात सांगू का, माझं नशीब पण खूप चांगलं असं मला वाटतं, कारण आपल्या मराठीमध्ये खरंच खूप चांगले कलाकार आहेत. असं नाहीये की मी सर्वोत्तम आहे असं मला कधीच वाटत नाही आणि असं नाही पण आहे. पण माझं नशीब पण खूप चांगलं आहे की माझं कौतुक होतं नेहमी.
तू म्हणतेस तसं की मी बऱ्याच ठिकाणी अशी दिसत नाही, पण निवडणारा शोधून शोधून निवडतो की अरे चांगलं काम केलंय आणि त्याचं फळ मला मिळतं, त्यामुळे मला आनंद होतो.
येस, पण आता ही कौतुकाची थाप मिळाली, आता पुढे काय नवीन घडणार?
पुढे खूप काही काही चांगल्या आणि महत्वाच्या घडामोडी घडणार आहेत या वर्षात असं मला वाटतंय, की ज्याच्यावर ऑलरेडी माझं काम चाललंय. आणि आतापर्यंत रिलीज झालेल्या सिनेमांचं हे कौतुक आहे, पण रिलीज होणारे अजून 3 सिनेमे माझ्या हातात आहेत आणि आहेत अजून बऱ्याच.
Yes, so thank you so much आणि
उत्सुकता आहे त्याची आम्हाला.
Yes, thank you, thank you, thank you, thank you.
all the very best. Thank you so much. Congratulation.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.